नमस्कार मित्रांनो, चला या दुपारचं जेवण करायला या मित्रांनो. हो का, आता आम्ही रानातून आलो बरं का, तुम्हाला दाखवतो जेवायला बसलोय आम्ही. हो का,
भुका लागल्या बाबा, काय सांगावा, उन्हातानाचं माणूस जेर झाले, सांगायसारखी सोय नाही.
ऊन लागत आहे, मग आता शेतकऱ्याचं असलंच आहे.
हो.
जेवण चाललंय. हो का, जेवायला काय काय घेतलंय, भाकरी, कांद्याची पात आहे,
मरणाचं. हा, टमाटर आहे,
भाजी, खारं वांग केलंय मित्रांनो.
हा.
हो, तुम्हाला दाखवतो खारं वांग आहे. हो का, हो का, खारं वांग केलं, खारं वांग म- मसाला भरून,
बरे वांग.
अहो, टोमॅटो. हे हो का, आमची निकूबाई बी आज जरा थोडी आजारी होती, घरीच आहे आज, जरा इंजेक्शन करून आणलंय परत सकाळी आज. हो का, आणि मी काय काय घेतलं खायला बघा. हो का, चटणी मला आवडती चटणी मित्रांनो, माझं आवडतं चटणी आहे, चटणी, कांद्याची पात आहे, भाकरी, शिळ्या भाकरी दुपारच्या असे टेस्ट लागतात ना मित्रांनो. हो का, एकच नंबरच काम चाललंय आमचं दुपारचं जेवण.
अरे शेतकऱ्याला काय बी खावं लागतंय, टायमाला काय भेटत आहे
ठीक आहे ना, मग चांगलं आहे ना,
मग काय येतं, चटणी तर चटणी आणि मिरचा तर मिरचा,
अडचण पण. हम्म.
त्याला कुठलं ताजं तवा, त्याला काय मिळत आहे काय नाही, चटणी तर चटणी खायची. नोकरदाराची माणसं शेवट म्हणजे शेतकरी चिकट, शेतकरी काय चिकट, त्याच्यावर पैसाच नसतो, चिकटपणा काय नाही. अनुष्का, अनुष्का काय करते तो?
काय जेवते.
जेवती होय खरं? मग हा जेवा.
बघा मित्रांनो, असंच दुपारचं जेवण चाललंय, रानातून आलोय आम्ही काम करून. असंच तुम्ही पण दुपारी एकत्र सगळेजण जेवण जा. हे का टॅमॅटो किती कापून घेतलंय हो का मित्रांनो, खायला रानातलंच आहे सगळं, सगळे वस्तू रानातले आहेत मित्रांनो.
बाजारचं काय मिळणार आहे आपल्याला टायमाला?
नाही नाही,
आताच्या आता टमाटर मिळेल काय बाजारात? रानातलंच आणून आणून खाताय ना माणूस. शेतकऱ्याला असंच आहे.
चला मित्रांनो, तुम्ही पण जेवायला या दुपारचं.
हा.
चला थांबतो मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो. धन्यवाद, थांबतो मित्रांनो.